नमस्कार, माझे नाव स्नेहा नरेंद्र झालटे. आ- आम्ही तिसरी शिकतो. आज आम्ही मधमाशीने केली कमाल नाटिका सादर करून दाखवणार आहे.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती प्रमोद झालटे. मी शेतकरी आहे. नमस्कार, मी तन्वी संदीप पाकुलकर. मी आज मुंगी आहे. नमस्कार, माझे नाव दीपाली जडेपले आहे. मी आज कावळा आहे. नमस्कार, माझे नाव राजनंदिनी दीपक भिंगारे आहे. आज मी खारुताई आहे. नमस्कार, माझे नाव गणेश भिंगारे आहे. मी आज कोकिळा आहे. नमस्कार, माझे नाव श्रावणी अकुशल सोनवणे. मी आज चिमणी आहे. नमस्कार, माझे नाव विराई सावपचार आहे. मी आज मधमाशी आहे.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा कदा, एकदा यंदा करणार का फुलाचा धंदा? हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळाला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला, तर काही कावळ्याने कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळाच्या कपाळावर आल्या त्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला,
का ग बाई, असं का करतेस? अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस. नको माझ्या घरट्यात बिया ठेवू, नाही तर सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया. बसली सोलायला. सोलता सोलता आला कंटाळ.
काय बाई त्रास
म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बिया बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात गढली.
काय करावे बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचना, झोप काही लागना.
सकाळ होताच चटकन उठली. बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा खोदूया, खड्ड्यात खड्ड्यात बिया टाकूया.
कावळा म्हणाला.
कशासाठी कशासाठी?
मधमाशी म्हणाली.
बिया रचूया, खाण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ कामाचा आणि माझा कसलाच मेळ.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
माझ्याने होणार नाही काम, करून दमलोय ग बाई.
खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातले बिया चार, त्याला आले फुले फार. फुले घास तरच मिळेल पोटभर घास.
Thank you.
Thank you. Thank you.
असं असं आडवं उभं राहा एक लाईन अशी. हां
आता म्हणा thank you.
हां.
आता म्हणा thank you.
Thank you.
Very good.
Best.